चला नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. चला, तुमची संक्रांत आता गोड होत आहे. सर्व लाडक्या बहिणीची संक्रांत आता गोड होत आहे, कारण सर्व लाडक्या बहिणीला 6वा आणि 7वा हप्ता सरकार त्यांच्या खात्यात जमा करत आहे. संक्रांती आधीच लाडक्या बहिणीला 3000 रुपये सरकार देणार आहे. आताची सर्वात मोठी आणि गुड न्यूज सर्व लाडक्या बहिणीसाठी. सर्व लाडक्या बहिणीला गुड मॉर्निंग. चला, सरकार तुमचा 6वा हप्ता देणार होतो, त्याला उशीर केलाय. आता सरकारने पुन्हा तुमच्यासाठी गुड न्यूज दिली, खुशखबर दिली, ती म्हणजे 7वा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. कारण आता 6वा हप्ता सरकार स्थापन झाल्या तिसऱ्या दिवशी देऊ असं म्हटलं होतं, परंतु देणं झालं नाही. काही वेगवेगळे कारणं असतील, हरकत नाही आहे. परंतु आता सरकारने त्यासाठी काय केलंय तर तरतूद नाही, तर डायरेक्ट स्पष्ट सांगितलं तुम्हाला 6वा हप्ता हा डिसेंबरचा आणि 7वा हप्ता जानेवारी महिन्याचा. संक्रांतीच्या अगोदर जशी तुमची दिवाळी गोड केली तसं तुमचं त्या ठिकाणी दसरा गोड केला, आता तुमची संक्रांत सुद्धा सरकार गोड करणार आहे. म्हणून तुम्हाला संक्रांतीच्या अगोदरच 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. ही सर्व लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची न्यूज आहे. ठीक आहे, तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये संक्रांती आधी 3000 रुपये मिळणार आहे. जो तुमचा 6वा हप्ता असेल आणि 7वा हप्ता असेल यामध्ये तर 2100 रुपये न देता 6वा हप्ता सुद्धा 1500 रुपये दिले जात आहेत. 7वा हप्ता सुद्धा 1500, म्हणजे 1500 आणि 1500 असे तुम्हाला 3000 रुपये संक्रांती आधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामध्ये सर्व लाडक्या बहिणीसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या सर्व ज्या ज्या बहिणी आहेत या बहिणीला, ज्या बहिणीला फॉर्म अप्रूव्हल झाला पण पैसे जमा झाले नव्हते त्या बहिणीला तर संक्रांत अतिशय गोड होणार आहे, कारण त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 रुपये मिळणार आहेत आणि मागची जी बाकी राहिली ती 7500 रुपये ते सुद्धा आणि हे 3000 रुपये सुद्धा म्हणजे 10,500 रुपये त्या बहिणीला संक्रांतीच्या अगोदर मिळणार आहेत. त्यांना एकत्रित पूर्ण 10,500 रुपये मिळणार आहेत. आता हे कोण महिला आहेत? ज्या महिलेचे जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले होते परंतु त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नव्हतं, बँकेचा प्रॉब्लेम असेल, त्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा त्यांनी केलं नसेल, ह्या महिलांना संक्रांत गोड जाणार आहे, कारण त्यांना 10,500 रुपये दिले जाणार आहेत. आणि ज्या महिलांना 7,500 मिळाले अशाच महिलांना डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे 1500 असे 3000 रुपये दिले जाणार आहेत. त्यासोबत ज्या ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे अशा सुद्धा अनेक महिला आहेत. चला, राहुल सर आहेत, 3000 आले सर आज 9:40ला. राहुल दादा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवून द्या ना एकदा. राहुल दादा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या व्हॉट्सअपच्या नंबरला एकदा स्क्रीनशॉट पाठवून द्या 3000 तुम्हाला जे आले त्याचा. ठीक आहे, चला 9:40ला आले म्हणता, ओके चला ठीक आहे, ठीक नक्की स्क्रीनशॉट पाठवून द्या एकदा. संक्रांती आधी मिळणारे म्हणतायत सरकार, आले असतील तर welcome, हरकत नाही. सरकारचं एकदम चांगली गोष्ट करताय. लाडक्या बहिणी अनेक दिवसापासून त्या ठिकाणी या हप्त्याची मागणी करत आहेत, प्रतीक्षा करत होत्या, कधी पैसे येतील कधी पैसे येतील. ठीक आहे, चला नक्की नक्की. आता इथे जर पाहिलं असेल तर काही तुम्हाला स्क्रीनशॉट घेतले ते साम टीव्हीला न्यूजच्या माध्यमातून सुद्धा स्क्रीनशॉट आहेत.
बघा, संक्रांतीत मिळणार 3000 रुपये डिसेंबर जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात होणार आहे. संक्रांतीच्या अगोदरच लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी सरकार गिफ्ट देत आहे 3000 रुपये तुमच्या. आणि जर आले असतील 9:40ला तर चांगली गोष्ट आहे. राहुल welcome welcome. चला, सरकारचं अभिनंदन. हा 6वा आणि 7वा हप्ता मिळणार आहे संक्रांतीला एकत्रित तुमच्या आधीच. हो हो, संक्रांती सर्व महिलांना मिळणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पैसे आलेत का चेक करून घ्या, सर्व महिलांनी चेक करून घ्या. 9:40ला पैसे आले म्हणतात. Welcome दादा. चला राहुल दादा, आपल्या नंबर जो या नंबरला स्क्रीनशॉट पाठवून द्या. ठीक आहे, सर नंबर इथं तुम्हाला मी लिहून दाखवतोय, या नंबरला एक स्क्रीनशॉट पाठवून द्या. 8999. बघा, चला पटकन दिश. हा इथं थोडीशी स्क्रीन साईड वाढवतोय, एक सेकंड. बघा इथं नंबर लिहितोय, त्या नंबरला स्क्रीनशॉट थोडा पाठवून द्या. 89 हा आपला नंबर आहे, 8999. थोडासा प्रॉब्लेम येते, एक सेकंड. ठीक आहे, हा 8999609359 हा नंबर आहे, याला स्क्रीनशॉट पाठवून द्या तेवढा. पैसे ज्यांना आले त्यांना सकाळी. 9359. ठीक आहे, ज्या महिलांना पैसे आले त्या महिलांना हा स्क्रीनशॉट या नंबरला सर्व महिलांनी पाठवून द्या पटकन दिशी. चला, आणि पैसे आले का चेक करून घ्या. राहुल दादा व्हॉट्सअप नंबर 8999609359 एक स्क्रीनशॉट पाठवून द्या. ठीक आहे, चला. हा, आणि ज्या महिलांना आले नसतील काळजी करू नका ताई, तुम्हाला पैसे येतील. कारण आता सरकारने जसं तुम्हाला दसऱ्याला पैसे पाठवले, दिवाळीला भाऊबीजेला पैसे पाठवले, तसं आता तुमची हे संक्रांत आहे, या संक्रांतला सुद्धा सरकार पैसे तुमच्या खात्यात जमा करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे या व्हिडिओला सर्वांनी महिलांनी एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघा, <clears throat> लाडक्या बहिणीला सर्वात मोठी गुड न्यूज हीच आहे की तुमचे पैसे जमा होते. ज्या महिलांचं आधार सीडिंग नाही आहे ताईंनो, तुम्हाला पुन्हा सांगतोय, पुन्हा एकदा आधार सीडिंग लवकर करून घ्या. आधार जोडणी नसल्यास लाडक्या बहिणीचा अर्ज रद्द होईल. अर्ज रद्द होईल तो तो वेगळा आहे, ठीक आहे, जाऊ द्या, अर्जावर आपल्याला काही देणं घेणं नाहीये. परंतु त्या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, थोडंसं एक फोन आलेला आहे, हरकत नाहीये, क्लिअर होऊन जाईल. हा बघा लाडक्या बहिणींनो, इथं तुम्हाला आधार जोडणी करून घ्या पटकन दिवशी, तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, अर्ज काय रद्द होणार नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीला एक महत्त्वाची आणि खुशखबर आहे. हा बघून घ्या, आधार तुमची सीडिंग आहे का चेक करा पटकन दिवशी, अन्यथा तुम्हाला जे पैसे आहेत ते अजिबात मिळणार नाहीत. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सगळ्या लाडक्या बहिणी पटकन दिवशी आपलं काम करून घ्यायचं आहे. आणि सकाळी आले म्हणतायत, चला रोशनी आहेत कधी आले म्हणतायत, चला मला आले नाहीये. बघा पैसे रोशनीताई येऊन जातील, अनेक नंबरला आहे, येतील पैसे सगळ्या सरसकट सगळे येणार आहे. 2 कोटी 52 लाख महिलांना 3000 रुपये सरकार दिलं जाणार आहे डिसेंबर जानेवारीचा हप्ता. <clears throat> त्याच्यामध्ये तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 6000 रुपये येतील. तुम्ही जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय पण तुम्हाला पैसे आले नव्हते तर तुम्हाला 10,500, 10,500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. चला, 7,500 आले होते, 3000 आले नाहीये, कधीपर्यंत येतील ताई? संक्रांत कधी आहे तुम्हाला माहिती का? तर संक्रांतीच्या अगोदर कधीही, आज उद्या परवा संक्रांतीच्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. हे मी म्हणत नाहीये, हे मी म्हणत नाही, आपलं सरकार म्हणतंय. देवेंद्र फडणवीस, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे सर्व म्हणतायत आणि त्यांनी सांगितलं, याचा अर्थ तुमचे पैसे संक्रांतीच्या अगोदर कधी, आज उद्या परवा. आता एक राहुल दादा आहे ज्यांनी कमेंट केली की 3000 आलेत आज 9:40, तर तुम्हाला सुद्धा आले असतील तर स्क्रीनशॉट आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्यावर नक्की पाठवा. ठीक आहे. अर्जुन आहेत, 6वा हप्ता आला नाही. अर्जुन दादा आता 6वा नाही, 6वा पण येणार आहे आणि 7वा पण, दोन्हीही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत संपूर्ण. फक्त आधार सीडिंग तुम्ही करून घ्या. आधार सीडिंग महत्त्वाचे, जर आधार सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही दादांनो, त्याच्यामुळे आधार सीडिंग अत्यंत महत्त्वाची, ती करून घ्या आणि तरच पैसे आणणार. काहीचे आधार सीडिंग पण आहे, ॲक्टिव्ह आहे, पण पैसे आले नाही तर आता येतील. आज चेक करा, आज सकाळी आले असं म्हणताय, ठीक आहे, तर शक्यतो आले असतील तर तुम्हाला सुद्धा, आम्हाला नाही आले म्हणताय. चला, श्रद्धा आहे, श्रद्धा ताई येऊन जातील, तुम्हाला सुद्धा येऊन जातील. <clears throat> 3000 रुपये आलेत का चेक करा सगळ्यांनी एकदा, आणि तुमचं आधार सीडिंग सुद्धा ॲक्टिव्ह का चेक करा सगळ्यांना. मला नाही आले सर पैसे, राहुल दादा आहेत, ओके चला, राहुल कोण आहे? गुन्हा दादा येऊन जातील पैसे. <clears throat> सुरू झाले पैसे यायला तर तुमच्या राहिलेला डिसेंबर जानेवारीचा, ज्याची तू खूप एक <clears throat> प्रतीक्षा करत होतात की कधी येतील, आज येतील, उद्या येतील, रोज सुरू होतं, तर ते फायनल झालंय सगळे. आता डिसेंबर आणि जानेवारी, जानेवारीची वाट बघायची आवश्यकता नाही जानेवारी, कारण तुम्हाला आत्ताच जानेवारीचा हप्ता सुद्धा सरकार द्यायला आहे. म्हणजे 6वा हप्ता आणि 7वा दोन्ही पण तुमच्या खात्यात जमा करायला आहे. सकाळी 9:40 राहुल दादाचं म्हणणं आहे पैसे आले, तुमच्या सुद्धा खात्यात पैसे आले का चेक करा पहिले सगळे. आधार सीडिंग बँकेशी का? हो दादा, अर्जुन दादा, बँकेसोबतच आधार सीडिंग असतं ना, तुमचा आधार क्रमांक बँकेला लिंक करायचा. सर नाही आले आज पैसे अजून, सुजाता आहेत, ओके चला. उज्ज्वला सर पैसे आले नाहीत अजून, उज्ज्वला ताई. आशा आहे सर आज पर्याय आले येणार आहेत का? हो आलेत. 9:40 राहुल कमेंट आहे की 3000 रुपये जमा झाले डिसेंबर जानेवारीचे, तुम्हाला आलेत का चेक करा पटकन दिवशी. हां, आणि आधार सीडिंग सुद्धा चेक करा तुमचं आहे का. 3000 रुपये सरकारने तुमच्या खात्यात जमा केले. फक्त तिथं एक महत्त्वाची सूचना आहे, ज्या ज्या महिलांच्या खात्याच्या समोर राजीव गांधी योजना यस आला आहे, शक्यतो त्या महिलांना हा हप्ता 6वा आणि 7वा मिळणार नाही. तुम्हाला तिकडे राजीव गांधी सॉरी संजय गांधीचे तुम्हाला येतील तिकडे पैसे, इकडे लाडक्या बहिणीचे येणार नाही.
त्याच्यासोबत तुमचं आधार सीडिंग नसेल तर पैसे येणार नाहीत, ते पण एकदा चेक करून घ्या. आणि व्हिडिओज ताई आलेले आहेत, चेक करून घ्या पटकन. चला, वैशाली आहेत, मी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, अप्रुव्हल सुद्धा झालाय, फक्त मला 4500 रुपये आले, त्यानंतर अजून एकही रुपया आला नाहीये. ऑक्टोबरमध्ये 4500 रुपये आले आहेत. बघ ताई, ऑक्टोबरमध्ये आले <clears throat> म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 आणि आत्ता डिसेंबर जानेवारीचे 3000 असे 6000 रुपये तुमच्या खात्यात येतील. चेक करायचे पैसे जमा झालेत का किंवा टेक्स्ट मेसेज आलाय का पैशाचा, ते पण एकदा चेक करून घ्या. मनीषा आहेत, नाही आले पैसे अजून. ओके ताई, चेक करा सगळ्यांनी. सर आम्ही एकही योजनेचा लाभ घेतलेला नाहीये आणि आधार सीडिंग पण ओके आहे. उज्ज्वला ताई येऊन जातील पैसे तुम्हाला, एकदा चेक करा पैसे जमा झालेत का, कारण अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. सर मिस्टर ग्रामपंचायतीमध्ये शिपाई आहेत, उत्पन्न 1.25 लाखाच्या आत आहे, तर लाडकी बहिणीचे पैसे येण्यासाठी काही अडचण येईल का? बघा, उत्पन्न 2.5 लाखापर्यंत दिलंय त्यांनी आणि तुम्ही जर कुठल्याही योजनेमध्ये किंवा कशातही तिथं कामाला असाल तर शक्यतो फॉर्म भरू नका असं म्हटलेलं आहे, पण भरला असेल तर काळजी करू नका. तिथं तुम्हाला जर फोन आला नसेल, SMS आला नसेल तर काळजी करायची आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे पैसे आत्तापर्यंत जसे आले असतील तर तसे पुढचे सुद्धा येत राहतील, काळजी करू नका. चला, अर्जुन आहेत, आधार सीडिंग बँकेत आधीपासून आहे. ओके, काय अर्जुन दादा काही काळजी करायची गरज नाहीये, पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. चला, आशा आहेत, नक्की येणार आहेत का? होत आहे. आता एक राहुल दादा म्हणून कमेंट केली 9:40ला आणि सरकारचं आहे ना संक्रांत कधी आहे कमेंट करून द्या. कोणाला माहीत असेल संक्रांत कधी कमेंट करा. त्या संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला सरकार तुमची संक्रांत गोड करण्यासाठी हा डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता म्हणजे 2100 रुपये ठरलं होतं, पण 1500 रुपयानुसार मागच्यानुसार तुम्हाला 1500 डिसेंबरचे, 1500 जानेवारीचे असे पैसे तुमच्या खात्यात जमा करत आहे. त्याच्यामुळे 2100 तुम्हाला मार्चच्या नंतर मिळतील, पण सध्या 1500 रुपयानुसार तुम्हाला 2 महिन्याचे 3000 जमा होत आहे. चला, रुपालीताई आहेत, काय म्हणताय? 7500 आले होते, अजून आधार सीडिंग करावं लागणार गरज नाही. बघा, आधार सीडिंग कोणाला करायची गरज आहे? ज्यांना पैसे 1 रुपयाही आला नाहीये त्याच महिलांना करा. ज्यांना पैसे आले त्यांना आधार सीडिंग आता पुन्हा करायची गरज नाही, कारण ऑलरेडी तुमचे आधार सीडिंग झालेले असते, त्यामुळेच तुम्हाला पैसे आले. नारी शक्ती दूत ॲप स्टेटस कसं बघायचं सर? सिराज खान, सध्या नारी शक्ती दूत ॲप तुम्हाला स्टेटस बघता येत नाहीये. ती वेबसाईट त्यांनी चालू केली ती पण व्यवस्थित सुरू झालेली नाहीये. ठीक आहे, फक्त ज्यांनी वेबसाईटहून फॉर्म भरलाय ऑनलाईन त्यांनाच त्यांचं स्टेटस चेक करता येतं, बाकीच्याला सध्या चेक करता येत नाही. नारी शक्ती दूत ॲप जरा वाट बघा अजून एक <coughs> काही दिवस, त्याच्यानंतर ते सुरू होईल. फॉर्म भरणे कधी सुरू होईल? बघा, फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये आताच बोलणं झालं माझं, ते म्हणे अजून आमच्याकडे काही सुविधा आली नाहीये, जशी वरून सांगते तसं आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी माहिती नक्की देऊ. 14 काय श्रद्धा, हां 14ला आहे का? ओके ओके, चला 14 तारखेच्या अगोदर येतील. बघा आज तारीख किती आहे, तर 14 तारखेच्या अगोदर मकर संक्रांत आजच्या अगोदर म्हणजे 14 तारीखला आहे का, त्याच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये सगळे पैसे येऊन जातील.
म्हणजे आज आलेत बहुतेक. आज बघा ताई, एक राहुल दादा म्हणून आहे ज्यांनी आपल्याला कमेंट केली आत्ताच <clears throat> की पैसे जमा झाले सकाळी 9 वाजून 40 मिनिटाला 3000 रुपये. तर तुम्ही सुद्धा तुमचा मेसेज चेक करा, पैसे जमा झालेत का? कारण अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत, तर तुम्हाला झालेत का? जर पैसे जमा झाले असतील तर दादा मला पैसे जमा झाले मग मेसेज करा एक, ठीक आहे. आणि त्याचा स्क्रीनशॉट शक्यतो आपल्या नंबरवर सुद्धा तुम्ही शेअर करून द्या पटकन दिशी. 14 जानेवारी मकर संक्रांत आहे. ओके ताई, welcome तुमचं, thank you ताई. चला चला, आरती आहेत. नक्की आज येणार आहे का? हो दादा, ताई आलेत ना, येणार आहे की म्हणजे आले म्हणून पहिली कमेंट चेक करून घ्या. नवीन फॉर्म कधी सुरू होणार त्याच्या संदर्भात माहिती अजून आली नाही आहे, तुम्हाला नक्की कळवतो. वैशाली ताई आहेत 14 जानेवारी, चला welcome Vaishali ताई. चला जीवन राठोडे दादा, आम्हाला पैसे आले नाहीये, 6वा आणि 7वा हप्ता कधी येणार आहे? दादा जीवन दादा आज आलेत पैसे. जीवन राठोड, राहिले सुद्धा तुमचे पैसे येऊन जातील, काळजी करू नका. 14 तारखेला मकर संक्रांती म्हणजे 14 तारखेच्या आतमध्ये, म्हणजे आजपासून ते 13 तारखेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा होऊन जातील. नक्की नक्की. आरतीताई स्क्रीनशॉट दाखवतो, काळजी करू नका. हो <coughs> चला सगळ्यांना सगळे दाखवतो, काळजी करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त तुम्हाला मेसेज आला का पैशाचा किंवा तुमचं मेन बॅलन्स आहे ते एकदा चेक करा, पैसे आलेत का. कारण तुम्हाला 14 तारखेच्या आतमध्ये सगळ्या राहिलेल्या महिलांना 6वा हप्ता 7वा हप्ता एकत्रच सरकार जमा करत आहे प्रति 1500 रुपयानुसार. जसं आपले मागचे जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत पैसे आलेत 1500 रुपयाप्रमाणे, तसे आता सुद्धा तुमचे जे पैसे हे 1500 रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यात जमा होत आहे. नक्की नक्की अर्थ दाखव, एक सेकंड. चला कोणाला आलेत का त्यांनी स्क्रीनशॉट दाखवायचा. हो नक्की. चला आपला नंबर सुद्धा तुम्हाला त्यासाठीच दिला आहे, हा जो नंबर दिला मी त्यासाठीच दिला आहे. ज्यांना कोणाला आले असतील तर या नंबरला तो स्क्रीनशॉट पटकन दिवशी पाठवून द्या, मी दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला हा आपला नंबर, या नंबरला सुद्धा सगळ्या महिलांनी <coughs> त्या ठिकाणी काय स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लाडक्या बहिणीसाठी मोठी न्यूज आहे, तर पैसे जमा होते मकर संक्रांतीला फडणवीस सरकार देणार, गिफ्ट देणार तुम्हाला. जसं त्यांनी दसऱ्याला गिफ्ट दिलं तुम्हाला, दिवाळी दिलं, तसं या प्रकारे तुमचं आता संक्रांतीला सुद्धा गिफ्ट देत आहे. 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. <coughs> नक्की नक्की. चला रुपाली ताई पाटील म्हणता ओके ओके, चला welcome. चला कोणी जोशना शहा डोंबिवली, डोंबिवली नाही सगळ्या महाराष्ट्रात येणार आहे, तर डोंबिवली महाराष्ट्रात आहे, काळजी करू नका. चला सागर बोरशे आहेत, मला पण आले सर 3000. सागर दादा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे तेवढा एकदा स्क्रीनशॉट पाठवून द्या. चला श्रद्धा म्हणताय केव्हा आले सांगा त्याला, श्रद्धा ताईला सांगून द्या एकदा सागर दादा किती वाजता आले काय सांगू द्या त्यांना. ठीक आहे, हा ओके ओके म्हणता, ओके welcome. चला चला अर्जुन दादा आहेत म्हणताय welcome म्हणताय, thank you. चला सगळ्यांना welcome, सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या दादानो. चला एवढे तुम्ही लाईव्ह आहात आणि 13, फक्त 13 महिलांनी लाईक केलं, सगळ्यांनी लाईक करा एकदा. चला पटकन दिवशी लाईक करून द्या.
आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. सगळ्या सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण आता अनेक महिलांच्या खूप दिवसाची प्रतीक्षा, रोजच पैसे मिळतील, आज मिळणारे, दुपारी मिळणारे, 9 वाजता, 4, सगळ्यांची प्रतीक्षा संपली आणि पैसे जमा झाले. चला, सागर बोरसे 10 वाजून 5 मिनिटं आलेले आहेत, त्यामुळे तुमचे सुद्धा पैसे जमा झाले. फक्त सिलेंडरचे जे पैसे आहेत त्याच्या संदर्भामध्ये काही महिलांना 300 रुपये मिळालेले आहेत. 1-2 दिवसापासून 300 रुपये मिळणं सुरू आहे केंद्राचं, राज्याचं नाही. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे केव्हा पडतील दादा? संजय गांधी निराधार योजनेसुद्धा एक मकर संक्रांतीच्या आतमध्ये पैसे पडतील तुम्हाला. इकडं लाडक्या बहिणीचे आणि तिकडं संजय गांधी निराधार योजनेचे ते सुद्धा 2100 रुपये केले बरं का, पण ते सध्या तुम्हाला जेवढे होते तेवढेच मिळणार आहेत. मार्च नंतर तुम्हाला 2100 रुपये मिळतील. कशाचे? संजय गांधी निराधार योजनेचे. आणि ज्या महिलांनी संजय गांधीचा लाभ घेतलाय, लाडक्या बहिणीचा लाभ घेतलाय, त्यांना आज लाडक्या बहिणीचे पैसे न येता संजय गांधीच्या खात्यात जमा झाले असले, एकदा चेक करून घ्या. निलेश दादा सगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये आलेले आहेत, काळजी करू नका. नाशिकचे सुद्धा आलेले आहेत पैसे. चला, सागर आहेत, राहुल आहेत, 3000 आले म्हणतायत, 10 वाजून 4 मिनिटाला म्हणतायत, 10 वाजून 5 मिनिटाला, आणि तिकडे 9 वाजून 40 मिनिटाला राहुल म्हणताय की 3000 जमा झाले. तर तुम्ही सुद्धा पैसे जमा झाले असतील तर एकदा चेक करा आणि आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पटकन दिवशी तो शेअर करून द्या. पैसे जमा झाले तुमचे पटकन दिवशी सगळ्या सगळ्या महिलांनी, हो जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी पटकन दिवशी सांगा पैसे जमा झालेले आहेत आणि चेक करा पैसे आलेत का. पैसे आले तर मी सुद्धा चेक करतो. एक व्हॉट्सअपला आपल्याला आला, एकदा चेक करा. एक सेकंद फक्त, एकच सेकंद वाट बघा, लगेच चेक करतो. एक सेकंद थांबा. बघा, ज्यांना पैसे आले त्यांनी पटकन तो स्क्रीनशॉट चेक करा. ठीक आहे. हा एक स्क्रीनशॉट <clears throat> अजून आलेला नाही आहे, दादा नंबर दिलाय. राहुल आहेत, जे आहेत ज्यांना आले 3000 9:40ला सकाळी आणि 10 वाजून 5 मिनिटाला, त्या सगळ्यांनी तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करायचा. सगळ्या जेवढ्या आहेत ते सगळ्यांनी. किती आले ते बाबांनो? 3000 रुपये सकाळी मिळाले. ज्यांना मिळाले त्यांनी पटकन दिवशी तो स्क्रीनशॉट पाठवा लगेच. आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी पाठवून द्यायचा आहे. <coughs> 5 ऑगस्टला फॉर्म भरला आहे, वंदना आहेत, अप्रुव्हल झाला आहे तरी अजून एकही हप्ता आला नाही आहे. ठाणे, नवी मुंबई आहे. चला, घनसोली 5 ऑगस्टला झालाय का? मग तुम्हाला एक 10,500 रुपये जमा होतील तुमच्या खात्यात. चेक करा पैसे आलेत का. 10,500 रुपये.
चला, नीता राठोड आहेत, नितीन राठोड आहेत, पैसे आले नाही, येऊन जात नितीन दादा. मनीषा आहेत, सर मला नाही आले. मनीषा ताई येऊन जातील, पैसे आलेत. 9 वाजून 40 मिनिटाला काही जे आहेत आणि 10 वाजून 5 मिनिटाला तुम्हाला सुद्धा आलेत का पैसे, एकदा चेक करा. आणि सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला एकदा लाईक करून द्या. चला पटकन दिवशी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरायचे नाही सगळ्यांनी, पटपट पट. चला चला, मला बालाजी आहेत, आले नाही म्हणतात सर, मला नाही आले म्हणतात. मनीषा आहेत, बालाजी आहेत, नितीन राठोड आहेत, ओके. अतुल पोळ आहेत, सर मी 10 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, पैसे आले नाहीत. दादा तुम्हाला 6000 रुपये येऊन जातील ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे. फक्त एकदा चेक करा, यायला सुरुवात झाली, येतील संक्रांतीच्या अगोदर म्हणजे 14 तारखेच्या आतमध्ये तुम्हाला पैसे येतील. आजपासून कंटिन्यू पैसे यायला सुरुवात झालेले आहे. नाही आले म्हणताय उस्मानाबादचे सोनाली आहे, चला सोनाली ताई येऊन जातील. वसंताई सर कधी येणार आहे, किती हप्ते? 2 हप्ते येणार दादा, डिसेंबर जानेवारीचे. चला वंदना आहेत, नाही आले अजून येतील. चला चला, राहुल बोलतायत, राहुल की बहीण आहे का, लेडीज आहे का? चला ओके ओके चला. अरे ते कसं असतं, तुम्ही जे अकाउंट ज्याच्या नंबरवर घेतलं आहे, ठीक आहे, ईमेलला तिथं नाव ते टाकले असतं. आणि शक्यतो जास्त महिला आहेत त्या नवऱ्याच्याच मोबाईलवरून हे करतात, त्यामुळे तिथं त्यांचं नाव येत असतं, त्यामुळे काळजी. अंजली आहे, चला सर मला 3000 रुपयेच भेटले, 4500 आले. बघा तुमचं जे बॅकलॉग पैसे आहेत ते सगळे येतील, तुमच्या खात्यात जे राहिलेले पैसे ते सगळे जमा होतील, काळजी करू नका. आणि लाईक करून द्या व्हिडिओला पटकन. चला सागर पण लेडीज आहे, चला ओके, चला चला चला, मला नाही आले सर, प्लीज चेक करा, कन्फर्म. ओके ओके, चला एकदा चेक करून घ्या सर्वांनी. आणि पैसे तुमचे मकर संक्रांतीच्या अगोदर, म्हणजे संक्रांत तुमची 14 तारखेला आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला 6वा हप्ता आणि 7वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. स्वतः सरकारने माहिती दिली, अत्यंत महत्त्वाची माहिती, सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. चला पालघर जिल्हा सुद्धा गणेश दादा येऊन जातील. हा तर ज्यांना आले नाही त्यांनी काळजी करू नका. तुम्हाला आता कळलंय का की संक्रांतीच्या आधी, म्हणजे संक्रांत तुमची 14 तारखेला आहे, 14 तारखेच्या अगोदर तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले असतील. काही महिलांचे 10,500 जमा झालेले असतील, काही महिलांना 6,000 जमा झाले असतील, काही महिलांना 3,000 जमा झालेले असतील. ही सगळी माहिती ऑथेंटिक आहे. दिवाळीचं बोनस पण येणार आहे का? नाही, आता बॅकलॉग देणार आहे, सध्या नाही तुमचं दिवाळी बोनस. चला नक्की नक्की, आता दुसऱ्या याच्यात स्क्रीनशॉट दाखवतो मी, काळजी करू नका तुम्हाला सगळ्यांना. ओके चला थांबतोय आणि तुम्ही चेक करून घ्या, पैसे आले असतील तर चांगली गोष्ट आहे, आणि जर आले नसेल तर अजिबात काळजी करू नका. संक्रांतीच्या अगोदर 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहेत, होतील. आणि ही माहिती साम टीव्हीची आहे, न्यूजची आहे, स्क्रीनशॉट न्यूजचाच आहे, थोडं मॉडिफाय केलाय, कळतंय का? ठीक आहे, थांबतोय. चला 7:15 केव्हा येणार दादा? यायला सुरुवात झालेली आहे, ठीक आहे. आणि जरी तुम्हाला आले नसेल तर तुम्हाला काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही का तुमच्या खात्यात पैसे येतील.
14 तारखेच्या आतमध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होतील अशी सरकारने दिलेली माहिती आहे. डिसेंबर जानेवारीचे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. राहिलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांसुद्धा. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सर्व महिलांपर्यंत नक्की त्या ठिकाणी शेअर करा आणि ज्यांना पैसे आले नसतील त्यांना सुद्धा काळजी करायची आवश्यकता नाही, तुमच्या खात्यात सगळे सगळे पैसे जमा होऊन जातील सगळे. ओके, चला थांबतोय. लाईक करून द्या पटकन सगळ्यांनी आणि शेअर सुद्धा करा सगळ्यांना.